सखाराम आहे
गजानन सखाराम आहे.
आणि त्याची बायको संगीता गजाराम, स संगीता गजानन.
नाही,
एकच आहे फक्त.
थांब थांब, गजानन सखाराम
हम्म.
गिऱ्हे, थांब, त्रेसष्ट. हां, गजानन सखाराम एम एकतीस, संगीता गजानन एफ अठ्ठावीस.
हम्म. हम्म.
ओके, आहेत दोघेही आहेत. job card number त्रेसष्ट.
Zero zero one slash ओके. आणि पुनाजी सनू गिरे.
पुनाजी सनू नवीन आहे का हे?
हम्म. हा, नवीन आहे.
आहे पुनाजी सनू.
हम्म, हा, male forty.
Male forty, Babibai Punaji F thirty six, Sanjay Punaji M अठरा.
Babibai Punaji male. हम्म. हम्म. संपलं.
ओके, नंबर चौसष्ट.
ओके. अं, तुला समजून सांगायचं आहे किंवा चौसष्ट ना?
हां, Okay, next.
Okay, now let गिरे संपले आता.
गिऱ्हेच चालू आहेत का?
So now we come back to सगळ्यात पहिल्यांदा जा आता.
गिरे संपले. हां,
थांब एकच मिनिट. हा हा ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदा जायला हरकत नाही.
काय आहे?
अ अ ते आवाली काहीतरी आडनाव आहे ना सगळ्यात पहिलं.
अगीवाले सीता निवृत्ती का?
हां, त्याला सांग. ते आवाळे आहे, आवाले कुणी आहे?
आवाली आहे हो, भाऊ सनू.
आणि त्यांची बायको लिलीबाई भाऊ.
हां, लीलाबाई आहे. मग ते घ्यायचं आहे का आत्ता?
हो हो, ते घे.
दोघंच आहेत का?
हो.
ओके, इथंच आहे मग. भाऊ सनू एम पन्नास, आवाली लीलाबाई भाऊ एफ चाळीस.
हं,
पासष्ट नंबरचा जॉब कार्ड आहे.
ओके. हं, आता अ पासूनच पुढचं घे. आगिवले.
हां, अगीवाले असं आहे इथं.
हं, नाही, आगिवालेमध्ये अं, सीता निवृत्ती.
सीता निवृत्ती का?
हा, चल चालेल.
हां.
निवृत्ती आगवले आणि सीता निवृत्ती आगवले.
ओ ओके, थांब, काय झालंय, अगीवाले सीता निवृत्ती ही ऐंशी नंबरची बाई आहे आणि एकटीच नाव आहे तिच्या.
हं. हं, शक्य आहे, कारण हे असं आहे. What is this mean? तिचा नवरा आहे नाही गेलाय.
अच्छा, हां, पण मग काय करायचं याला?
त्याला तसं ही जुनी केस आहे ना, ह्याच्यात निवृत्ती आगीवाल्याचं नाव लिहून ठेव.
नाव नाही आहे.
असं पण नाव.
हा, म्हणजे पिवळा पिवळा रंग द्यायचा,
हा, हे पिवळा आणि हिरव्यात टाक.
पिवळा आणि निळा.
पिवळा आणि निळा, बरोबर.
Would you like to explain now?
तर आमचा काय प्रयत्न चालू आहे, हे सगळे जे आपल्याला दिसत आहेत हे गावात भरलेले नमुना क्रमांक एक आहे. म्हणजे गावातल्या कुटुंबांची नोंदणी हा नमुना क्रमांक एक मध्ये आहे.
पण त्याच्यानंतर वेबसाईटवर जी नोंदणी झाली आहे त्याच्यात हे सगळ्या नमुना क्रमांक म्हणजे हे सगळे जे नावं आहेत त्यांची सगळ्यांची यादी ह्याच्यात आलेली नाही आहेत, नावं आलेली नाही आहेत. आम्ही प्रयत्न काय करतोय की आता ह्या सगळ्या गठ्ठ्यातनं ह्यापैकी कुठल्या लोकांची नावं ह्याच्यावर आली आहेत आणि कुठली नाही असं थोडं सॉर्टिंग करतोय.
हम्म.
मग त्यात आम्हाला वेगवेगळे अजून केसेस आढळत आहेत, जसं की ह्या नमुना एकवर त्याचं नाव आहे पण इथं नाही आहे, किंवा इथं नाव आहे पण त्या नमुना एकवर नाही आहे वगैरे, असे वेगवेगळे वेबसाईटवर.
इथं म्हणजे वेबसाईटवरून घेतलेली लिस्ट.
हां,
काय कारणांमुळे हे सगळं झालेलं आहे?
काय कारणांमुळे, आता त्याची कारणं खरं म्हणजे आम्ही शोधतो, म्हणजे
त्याचाच एक प्रयत्न म्हणून हा एक्झरसाइज आम्ही करतो आहोत.
उपक्रम करतोय. म्हणजे ही हे जे नमुना एक आहे ते प्रत्यक्ष डेटा एंट्रीवाल्याकडे गेलेलंच नाही आहेत असं ग्रामसेवकाचं म्हणणं आहे. तर मग त्यांच्याकडे नेमकं डेटा कुठून गेला? तर त्याचं संभाव्य एक उत्तर असं आहे की जेव्हा फोटो काढण्यासाठी फोटो काढणारी एक त्यांनी संस्थेला काम देऊन टाकलं होतं कॉन्ट्रॅक्टवर, तर त्या संस्थेनी ज्या लोकांचे फोटो काढण्यासाठी त्यांनी परत सगळी नावं लिहून घेतली, तर ती यादी बहुतेक त्यांच्याकडे गेली, पण त्याचा आमचा अजून शोध चालू आहे.
हम्म. हम्म.
पण हे जर आपण खेळ खेळत बसलोय ना नाव नोंदणीचा वगैरे, तर मला अचानक असं लक्षात आलं की जेव्हा युनिक I D येईल तेव्हा सगळं खेळ खेळणं बंद होईल आपलं.
बरं बरं.
म्हणजे कितीदा आपण हा खेळ खेळणार ना? प्रत्येक कुठलीही शासकीय भारतीय भारत पातळीची किंवा महाराष्ट्र काही अशा पातळीची योजना असेल, काही म्हणजे आता नुकसान भरपाई द्यायची आहे, त्या अशा याद्या करण्यातच आपलं अर्ध आयुष्य निघत असेल. आणि त्याच्यात परत सखीचं सकू सखरू असं म्हणजे इतक्या इतके फरक आहेत. तर मला वाटतं युनिक I D आल्यानंतर किंवा ह्या सगळ्या सततच्या त्रासदायक प्रक्रियेतनं आपण बाहेर पडू.
गुड. काय करू आता?
थांबव.